yawal तालुक्यातील अकलूद या गावात एका एकोणीस वर्षीय तरुणाकडे बेकायदेशीररित्या तलवार मिळून आली आहे. सदर तरुणाकडे तलवार असल्याची माहिती faijpur पोलिसांना मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले, त्याच्याकडून तलवार हस्तगत करण्यात आली व त्याच्याविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात दिनांक पाच august मंगळवार रोजी रात्री अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटाला आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकलूद तालुका yawal या गावात भावेश श्याम कोळी वय एकोणीस वर्ष हा तरुण राहतो. या तरुणाकडे बेकायदेशीररित्या तलवार असल्याची माहिती faijpur पोलिसांना मिळाली. गोपनीयरित्या मिळालेल्या या माहितीची खात्री करण्याकरिता पोलिसांचे पथक अकलूद या गावी गेले तेव्हा भावेश श्याम कोळी याच्याकडे ऐंशी सेंटीमीटर लांबीची तलवार मिळून आली आहे. तेव्हा त्याच्याकडून तलवार हस्तगत करण्यात आली व त्याच्याविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात हवालदार मोती pawar यांच्या फिर्यादीवरून आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे.